नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात तब्बल 81 अनधिकृत शाळा असून त्यातील 1970 विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांच्या शैक्षणिक भवितव्याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. या सर्व 81 शाळांच्या विरोधात ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यापैकी 68 शाळांच्या विरोधात पोलिसांनी FIR नोंदवलेला असून उर्वरित 13 अनधिकृत चालकांविरोधात FIR नोंदवण्याचं काम सुरू आहे. अनधिकृत शाळांमधील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी त्यांचे इतर अधिकृत शाळात समायोजन करण्यासाठी ठाणे महानगरपालिका प्रयत्नशील आहे. गेल्या काही वर्षांपासून ठाणे शहरात अनधिकृत शाळांचे पेव फुटले होते आणि याबाबत ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी अनधिकृत शाळांच्या स्थितीचा नुकताच आढावा घेतला. या शाळांची नोंदणी नाही, काही अनधिकृत शाळा अनधिकृत इमारतीत आहेत, काही अनधिकृत शाळा निवासी इमारतीत भाड्याच्या जागेत असल्याचं माहिती शिक्षण उपायुक्त सचिन सांगळे यांनी दिली आहे. तसेच शिक्षण हक्क कायद्यानुसार या अनधिकृत शाळांना 52 कोटी रुपयांचा दंडही करण्यात आल्याचं हे उपायुक्त सांगळे यांनी सांगितलं आहे. अनधिकृत शाळांपैकी सर्वात जास्त म्हणजे 65 शाळा या दिवा प्रभागात समिती क्षेत्रात आहेत आणि त्या अनुषंगाने दिवा प्रभाग समितीने या अनधिकृत शाळांविरोधात कठोर कारवाई सुरू केलेली आहे. आत्तापर्यंत 32 अनधिकृत शाळांचे नळ जोडणी खंडित केली आहे. या अनधिकृत शाळांच्या बाबतीत शहर विकास विभागाकडील अनधिकृत बांधकामांच्या यादीनुसार अतिक्रमण विभागाकडून सुद्धा कारवाई प्रस्तावित आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत शाळा ज्या ज्या अनधिकृत शाळा नियमित होऊ शकतील त्या सर्वतोपरी त्यांना मदत करण्याची भूमिका महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मांडली आहे. 81पैकी 5 शाळांनी त्या दृष्टीने आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्याचा प्रस्ताव दिला आहे. उर्वरित 76 शाळांकडून असा कोणताही प्रस्ताव आलेला नाही. त्यांना आणखीन एक संधी द्यावी असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहेत. त्याबरोबरच विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी त्यांना नजीकच्या अधिकृत शाळांमध्ये समायोजित करण्याचा विचार केला जात आहे. तसेच पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या अनधिकृत शाळांचा सुळसुळाट वाढत आहे. या अनधिकृत शाळांच्या विरोधात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी अनधिकृत शाळांच्या विरोधात तीव्र कारवाई करण्यात यावी, अन्यथा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं अनधिकृत शाळांच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल याची दक्षता घ्यावी अशी राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांनी इशारा दिला आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.